आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी रामलीला मैदान हिंगोली येथे दुपारी ठीक चार वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा भव्य पालखी व रिंगण सोहळा हिंगोली नगरीमध्ये पार पडला. या रिंगण सोहळ्यास राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, माजी नगर अध्यक्ष सुधीर आप्पा सराफ, माजी नगर अध्यक्ष जगदीशराज खुराना, माजी नगर अध्यक्षा अनिता सूर्यतळ, अशोक नाईक, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे, हिंगोली नगर परिषदचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, नगर अभियंता रत्नाकर आडशिरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं आहे. भाविक भक्तांना विनंती आहे की आपल्या समोरून संत शिरोमणी नामदेव महाराज यांची पालखी जात आहे. आपणास विनंती आहे.
संत नामदेव महाराज.
आपले पताकावाले जे वारकरी आहेत.